हॅलो, पोट कमी करायला गेलो आणि पोट आहे तसंच राहिलं आणि हातपाय बारीक झाले, असं होतं का? तर सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोट कमी करण्यासाठी आपण जेव्हा पोटाचा व्यायाम करतो तेव्हा कधीच आपलं पोट कमी होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण वेट लॉससाठी जेव्हा डाएट किंवा वर्कआउट स्टार्ट करतो तेव्हा सर्वात अगोदर आपल्या चेहऱ्यावरचे फॅट कमी होते आणि त्यानंतर हळूहळू आपल्या पूर्ण बॉडीवरची एक एक अवयवावरची फॅट कमी होऊन सगळ्यात शेवटी पोटावरचे फॅट जे आहे ती कमी होत असते. मग वेट लॉस करत असताना किंवा वजन कमी करत असताना तर आपला मसल लॉस होतो आहे की फॅट लॉस होतो आहे हे कसं ओळखायचं? जर आपला स्टॅमिना जर कमी होत असेल, आपल्याला थकल्यासारखं जाणवत असेल तर समजून जायचं की आपला फॅट लॉस होत नाही आहे तर मसल लॉस होतो आहे. तर त्यासाठी आपल्याला जर ॲक्च्युअल फॅट लॉस करायचा असेल तर जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला प्रोटीन इंटेक केलं पाहिजे आणि वर्कआउट रेग्युलर ठेवला पाहिजे. जेव्हा तुम्ही प्रॉपर डाएट आणि वर्कआउट जेव्हा पुढील एक 6 महिने वर्षभर रेग्युलर असं जेव्हा ठेवता तेव्हा हळूहळू नक्कीच तुमच्या पूर्ण बॉडीवरची फॅट कमी होऊन, ओव्हरऑल बॉडीवरची फॅट कमी होऊन पोटसुद्धा आपलं पोटावरची फॅटसुद्धा कमी होऊ शकते आणि आपण छान फिट मेंटेन स्वतःला ठेवू शकतो. तर हा व्हिडिओ अशा लोकांना नक्की शेअर करा ज्यांचं पोट आहे तसंच राहिलेलं आहे आणि हातपाय बारीक झालेले आहेत. Thank you.